लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी! तब्बल 42 लाख अर्ज रद्द, या महिलांचा ऑगस्टचा हप्ता थांबणार. या लिस्टमध्ये तुमचे नाव चेक करा. लाडकी बहीण योजनेतील ऑगस्ट हप्ता थांबणार, लाखो महिलांना मोठा धक्का बसण्याची शक्यता. जुलै महिन्यात राज्यातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला. आता त्या सर्व महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळण्याची उत्सुकता होती. पण यावेळी लाखो महिलांना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार नाही, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आता कोणत्या महिलांना योजनेचा लाभ मिळेल आणि कोणाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही सुद्धा ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळण्याची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला यामध्ये सविस्तर माहिती मिळेल. किती अर्ज बाद झाले? या योजनेसाठी राज्यभरातून जवळपास 2.5 कोटी महिलांनी अर्ज केले होते. त्यातील तब्बल 42 लाख अर्ज रद्द करण्यात आले आहेत. त्यापैकी 36 लाख महिला थेट अपात्र ठरवल्या जाणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. अजूनही पडताळणी सुरू असल्यामुळे हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. पडताळणी कशी चालू आहे? फक्त योजनेच्या लाभार्थी पात्र महिलांना लाभ मिळावा म्हणून गावागावात व शहरांमध्ये अंगणवाडी सेविका घराघरात जाऊन तपासणी करत आहेत. त्या उत्पन्न, नोकरी, वाहन व मालमत्तेची माहिती घेत आहेत. नियम न पाळणाऱ्या महिलांचे अर्ज थेट बाद केले जात आहेत. आता जाणून घेऊया कोणाला याचा लाभ मिळणार. राज्यातील ज्या महिला पात्र निकषांमध्ये बसतात अशा सर्व महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता नियमितपणे मिळणार आहे. काही महिला अशा पण आहेत ज्या पात्रता निकष पूर्ण करतात, परंतु त्यांनी 2 महिन्यापासून हप्ता मिळत नाही. अशा महिलांना सुद्धा एकत्र सगळे हप्ते मिळण्याची शक्यता आहे. मात्र अपात्र ठरवलेल्या महिलांना पुढे कोणतेही पैसे मिळणार नाहीत. कोणत्या कारणांमुळे महिलांना हप्ता मिळणार नाही? सरकारने काही ठराविक अटी ठेवल्या आहेत, त्या न पाळल्यास महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. यामध्ये मुख्य अटी अशा आहेत. यामध्ये आहे वयाची मर्यादा. वय मर्यादा फक्त 21 ते 65 वयोगटातील महिला पात्र. कुटुंबाचे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर अपात्र. नोकरी, सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांना लाभ नाही. वाहन, कुटुंबाकडे चारचाकी वाहन असल्यास लाभ मिळणार नाही. करदाते, आयकर भरणारे कुटुंबही यामधून वगळले जातील.
लाडकी बहीण योजना महिलांसाठी आर्थिक मदतीचा मोठा आधार आहे, परंतु सरकारच्या नियमांचे पालन न केल्यास लाभ मिळणार नाही हे आता स्पष्ट झाले आहे. या योजनेतून राज्यातील 42 लाख अर्ज बाद झाल्याची आकडेवारी धक्कादायक आहे. पडताळणी अजून सुरू असल्याने किती महिलांना शेवटी फायदा होईल हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.